बाबू यांचा आणि सलग सहावा चौकार, 6 चेंडू 6 चौकार.
दिसतंय कसं बघ की.
आदी यांचं सामना करतील सतीश मास्तर आणि 9 चेंडू, 9 चेंडूवरती चोरून काढलेली एक धाव, अशा 2 धावा, धावसंख्या 2ची भर, धावसंख्या झाली आहे ती 26. स्ट्रायकर आले आहेत मोहनराव, पाहूया काय करतात मोहनराव आपल्या संघासाठी. आणि चांगल्या बोले कू चौकार, धावसंख्या 4ची भर, धावसंख्या झाली आहे ती 30. मोहनराव यांनी मारलेला कणकणीचा हा चौकार.
नाही काय बस.
2 दिवसापासून खूपच फॉर्ममध्ये आहेत ते. धावसंख्या 4ची भर, धावसंख्या झाली आहे ती 34. चांगल्या बोले कू बॅटमधून निघालेला हा कणकणीचा हा चौकार मोहन यांचा. पुन्हा एकदा कणकणी मोहनराव तापलेले आहेत, रोखूच शकत नाही कोणी त्यांना. काय करावं या बाबाचं. पुन्हा एकदा पाहूया काय करतात मोहनराव.
अरे रे.
अजून एक चौकार, कणकणीचा असा चौकार मोहन यांच्या बॅटमधून. पुढचा चेंडू आदी यांचा. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण बाबू यांचा, अडवलाय चेंडू हा. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण बाबूच. धावसंख्या स्थिरावलेली मोहनराव यांच्या. पुन्हा एकदा चौकार झाला चालू. सतीश मास्तर यांच्या बॅटमधून निघालेला कणकणीचा चौकार. संघासाठी तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले ते आबी धायगुडे. पहिल्या चेंडूवरती मारलेला चौकार, धावसंख्या झाली ती 50, संघाची अर्धी 50. पुन्हा एकदा 4 धावांची भर, धावसंख्या 54 आबी यांना. आणि हा तिसरा चौकार, धावसंख्या 58. काही समजेना आबी यांना, कसं टाकावं आणि काय करावं. सलग 3 चौकार, साईड चेंज केली. पाहूया काय करतात आता लेग साईडने गोलंदाजी करून. अरे चकवले मास्तरांना. साईड चेंज केल्यानंतर मास्तर 6 बाद झाले. गजानन वॉरियर्स संघाला बसलेला पहिला झटका मास्तरांच्या रूपाने. त्यांची जागा मोहन यांना 6 धावांची गरज. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पवन पवार यांचं.
यायला पवन आला.
बाहेर गेलेला बॉल आणायचं मित्रांनो, सहकार्य करा. आपली स्पर्धा आहे. जावा कोणाला दिसला असेल त्यांनी आणा, जावा सहकार्य करा. गजानन वॉरियर्सचे चेअरला कोण आहे त्यांनी जावा, थोडं सहकार्य करा. आपल्याच खेळाडूने हा बॉल मारलाय, आणा जावा. गजानन वॉरियर्स संघाचे राखीव खेळाडू जावा, बॉल घेऊन या. हलावायच हला, उठा. गजानन वॉरियर्स संघाचे राखीव खेळाडू आणा बॉल. पडळकर यांना अर्धशतकासाठी 6 धावांची गरज. वैयक्तिक 44 धावसंख्येवरती खेळतायत. चला बॉल आलाय. शेवटचे षटक आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आले ते सागर. त्यांचा सामना करतील मोहन पडळकर.